सगळे रेडी बोला मी विष्णू तुपे साधारणतः सहा महिन्यापूर्वी माझ्या मुलाचा वैरागी स्टँडवर मोबाईल हरवला होता मग सांगण्याप्रमाणे कंप्लेंट कंप्लेन केली लगेचच ऍक्शन घेऊन त्यांनी त्यांच्या सायबरच्या सॉफ्टवेअरमधून तो मोबाईल ब्लॉक केला मला एक महिन्यानंतर लगेच सायबरांचा फोन आला की आपला मोबाईल कौर होतो सापडलेला आहे त्या पद्धतीने आज पंधरा वगैरे दिवशी जेवढे मोबाईल वायराग बाजारमध्ये वगैरे गर्दीमध्ये हरवलेले होते ते सगळे आज मोबाईल त्यांनी रिकवर करून त्यांचे ज्यांचे मोबाईल हरवलेले आहेत त्यांनी तक्रारी दिली आहे त्यांना परत दिले आहेत त्यामुळं मी वैराग पोलीस स्टेशनचा वरिष्ठ पोलीस नेमचे साहेबांचा मनापासून आभारी आहे आणि त्यांच्या यंत्रणेबद्दल आज मला फार समाधान वाटत आहे ओके वैराग पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल शेखे पोलीस कॉन्स्टेबल सलगर यांनी वैराग विभागातून घाळ झालेले मोबाईल मोबाईल हे चोवीस मोबाईल पकडलेले आहे ते पोलीस ठाण्यात जमा केलेले आहे, आणि आज आपण पंधरा ऑगस्ट निमित्त ज्यांचे ज्यांचे मोबाईल होते त्या त्या इस्मांना आपण ते मोबाईल पंधरा निमित्त देत आहोत ओके okay.